नमस्कार मित्रांनो, लिजेंड इन्व्हेस्टर बसंत माहेश्वरी यांचं नाव तुम्ही ऐकलंच असेल. तर मी बसंत माहेश्वरी यांना भेटायला गेलो होतो आणि त्या भेटीचाच किस्सा आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामागची थॉट प्रोसेस काय होती, त्याची फलनिष्पत्ती काय झाली, या सगळ्या गोष्टींचा उहापोह आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. वॉरन बफे यांच्याविषयी तुम्ही ऐकलं असेल. वॉरन बफे एक लंच प्रोग्राम चालवतात, लंच विथ वॉरन. त्यातून जो पैसा जमा होतो ते चॅरिटीसाठी यूज करतात. ही कॉन्सेप्ट मी माझे फेवरेट इन्व्हेस्टर मोहनीश पाबराई यांच्याकडून खूप वेळा त्यांच्या व्हिडिओमध्ये ऐकलेली होती आणि बसंत सरांनीही एक असाच प्रोग्राम चालू केला. ॲक्च्युली त्याचं स्वरूप थोडंसं वेगळं होतं की पन्नास हजार रुपये फी चार्ज करून एक तासासाठी आपण त्याच्या त्यांच्याशी बोलू शकू असा तो प्रोग्राम होता आणि मी त्या प्रोग्रामसाठी ऑप्ट केलं, कारण मोहनीश पाबराई सरांचा अनुभव बस वॉरन सरांसोबतचा खूपच चांगला होता. आणि दुसरं कारण असं होतं की यापूर्वी मी सातत्याने एक वर्ष बसंत माहेश्वरी सरांचे फ्री व्हिडिओ ऐकत होतो. त्यातून मी खूप काही नॉलेज गेन केलेलं होतं आणि जरी त्या भेटीतून फार काही उपलब्ध नाही झालं तरी एक गुरुदक्षिणा म्हणून हे पन्नास हजार रुपये आपण जे काही त्यांच्याकडून शिकलोय त्यांना जातील अशी त्यामागची माझी थॉट प्रोसेस होती. यावर मी बरेच पंधरा दिवस विचारविनिमय करत होतो, उहापोह करत होतो, भेटायला जावं की नाही, कारण मिडल क्लास माणसासाठी पन्नास हजार रुपये एक तासासाठी ही खूप मोठी रक्कम आहे. त्यानंतर काय झालं की जसजसा काळ पुढं गेला तस तसं हीच फीस सरांनी पन्नास हजाराची एक तासासाठी एक लाख, दोन लाख आणि आता तर मी रिसेंटली ऐकलं एक तासासाठी चार लाखापर्यंत नेली. आणि हे हँडसाईटमध्ये मला पण कुठंतरी जाणवलं होतं की ही फी पुढे पुढे जाऊन वाढत जाईल, म्हणून मी सुरुवातीलाच जाण्याचा निर्णय घेतला. आता बसंत सरांना जाय सरांकडे जायचं भेटायला, एवढा मोठा माणूस, गडगंज श्रीमंत, गडगंज संपत्ती स्टॉक मार्केटच्या माध्यमातून ज्यांनी निर्माण केली आहे, त्यांना भेटायला जाताना रिकाम्या हातानं कसं जावं, बरं गिफ्ट घेऊन जावं तर काय गिफ्ट न्यावं, कारण कोणतीही अशी गोष्ट नाही की जी पैशाने खरेदी करू शकत नाहीत, या विचारामध्ये मी होतो. हा विचार करत असताना मला त्यांच्या मागच्या काही व्हिडिओचा रेफरन्स लक्षात आला की अमेरिकन मार्केटविषयी ते खूप बोलत असायचे आणि एनव्हिडिया हा स्टॉक त्या काळात खूपच चलतीमध्ये होता आणि एनव्हिडिया हा बुल मार्केटचा राजा आहे असं ते नेहमी म्हणायचे.
मग मी विचार केला की आपलं महाराष्ट्रीयन संस्कृती, महाराष्ट्रीयन खाद्य पक्वान्न म्हणजे पुरणपोळी, की आपल्या कोणत्याही आनंदाच्या वेळी, आनंदचा सण समारंभ असेल त्यावेळी आपण ते करतो, तर का नाही आपण पुरणपोळी घेऊन जावी त्यांना, कदाचित त्यांना खूप आवडेल. आणि हा खरोखर माझ्यासाठी खूप आनंदाचा असा क्षण आहे असणार आहे. म्हणून मग मी त्यांना भेटण्यासाठी जाताना पुरणपोळी घेऊन जाऊ असं ठरवलं आणि माझ्या पत्नीला तो विचार सांगितल्यानंतर तीही आनंदाने तयार झाली. मग त्यासाठी एक स्पेशल स्टेनलेस स्टीलचा डब्बा खरेदी करण्यासाठी मी गेलो. एक डब्बा खरेदी केला. माझ्या आवडीचा शर्ट जो होता त्याला इस्त्री करून ठेवलं. भेटीचा दिवस ठरला, प्री अपॉइंटमेंट घेतली आणि मी सरांना भेटण्यासाठी जाण्यापूर्वी काही प्रश्न माझ्या डायरीमध्ये लिहून घेतले, कारण मी ओव्हर एक्सायटेड, ओव्हरवेल्म होणार आणि तिथं सगळं विसरून जाणार. मला काय काय बोलायचं हे मला आधीच माहिती होतं. त्याप्रमाणे अशी सगळी तयारी केली आणि अपॉइंटमेंटच्या दिवशी सरांना, सरांचं ऑफिस नरिमन पॉईंटला आहे, अगदी समुद्राच्या किनारी. मॅप लावला, मॅपवर गेलो, कारण मुंबईची फारशी माहिती नाही. अपॉइंटमेंटच्या आधीच एक तास जाऊन बसलो. एक जणाची प्री अपॉइंटमेंट, माझ्या अगोदरची अपॉइंटमेंट चालू होती. काचेच्या तावदानापलीकडे सर बसलेले होते, त्याच्या प्रश्नांची उत्तरं देत होते, काही स्टॉक्स त्याला सजेस्ट करत होते. ते मला पुसटसं ऐकू येत होतं. मी ते माझ्या डायरीमध्ये नोट डाऊन करून घेतले. ॲक्च्युली इथं नावांचा उल्लेख करणं योग्य होणार नाही. आणि अशा पद्धतीने त्याची अपॉइंटमेंट संपल्यानंतर माझा नंबर आला आणि मी आतमध्ये गेलो. अत्यंत प्रशस्त असं ऑफिस आहे सरांचं, प्रशस्त असे सोफे. मला त्यांनी बसण्यासाठी विनंती केली, मी बसलो. मला प्रेमाने त्यांनी विचारलं, तुम्ही काय चहा की कॉफी घेणार? तर मी चहा सजेस्ट केलं. सरांनी चहा सांगितला आणि मग आमच्या प्रश्नोत्तराला सुरुवात झाली.